जनता विद्या मंडळ अमरावती द्वारा संचालित विकास विद्यालय विलासनगर शाळेतील वर्ष 1996 ते वर्ष 2016 पर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेत्तर कर्मचारी स्नेहमिलन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देऊन शाळेसोबत असलेला ऋणानुबंध जपलाय. या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर कुमारी कविता आडोळे, उपाध्यक्ष वासुदेवराव मेश्राम, मुख्याध्यापिका माध्यमिक श्रीमती निशा मेश्राम, माजी मुख्याध्यापिका श्रीमती SP Katktalware, Raut madam, माजी शिक्षक श्री PB Soni, Shri Ghurde sir, Take sir, माजी विद्यार्थी मेळाव्याचे संयोजक तथा सहाय्यक शिक्षक प्रवीण भागवत सर, चव्हाण सर आदी मान्यवर उपस्थित होते. विकास विद्यालय शाळेत शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज मोठ्या पदावर आहेत, परंतु सर्व विद्यार्थी आपले पद, पैसा, प्रतिष्ठा व प्रपंच दूर सारून केवळ शाळेसोबत असलेला जिव्हाळा व ऋणानुबंध जपण्यासाठी मोठ्या संख्येने एकत्रित आले. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेला आवश्यक सहकार्य सुद्धा केलंय. यावेळी माजी विद्यार्थ्यांचा मेळा जमल्याने जुन्या गोष्टीच्या चांगल्याच गप्पा रंगल्या होत्या. तब्बल 22 ते 25 वर्षांपासून ताटातूट झालेले वर्गमित्र या निमित्ताने दिसल्याने अनेकांना गहिवरून आलं व काहींचे डोळे सुद्धा पाणावले होते. माजी विद्यार्थी मेळाव्यात डीजेच्या तालावर थिरकून सर्व विद्यार्थ्यांनी आनंद द्विगुणित केला. तसेच वर्गात बसून जुन्या आठवणींचा एक सुखद क्षण देखील अनुभवला. माजी शिक्षक वृंद यांची भेट व आशीर्वाद घेऊन त्यांच्या प्रतीची कृतज्ञता देखील व्यक्त करण्यात आली. आपले जुने शिक्षक तसेच वर्गमैत्रिणींसोबत सेल्फी घेऊन तसेच या अभूतपूर्व मेळाव्याचा अविस्मरणीय क्षण सर्वांनी आपल्या डोक्यात कैद करून हृदयात साठविला आहे. मागील 5 दशकांपासून विद्यार्थी हिताला केंद्रबिंदू मानून शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या विकास विद्यालय शाळेने अनेक चढउतार पाहिले असून आपल्या मूल्यांशी कधीही तडजोड न करता यशस्वी वाटचाल केली आहे. यामध्ये असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनाला नवी दिशा, संधी आणि प्रेरणा प्रदान केली आहे. चारित्र्य संपन्न विद्यार्थी घडविण्याबरोबरच गुणात्मक शिक्षण देण्यापर्यंत विकास विद्यालय शाळेचे आजपर्यंतचं कार्य हे उल्लेखनीय राहिलं आहे. विद्यार्थी व शाळा यांचं अतूट व अमर्याद नातं असंच कायम राहावं व हा स्नेहमैत्रीचा ऋणानुबंध कायम स्मरणात राहून जपला जावा या भावनेतून माजी विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी स्नेहमिलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा केवळ भूतकाळाचं स्मरण नसून भविष्याचा वेध घेऊन नवे क्षितिज गाठण्यासाठी व भरारी घेण्याचा एक संकल्प आहे. आगामी काळात विकास विद्यालय शाळेच्या प्रगतीमध्ये हातभार लागावा म्हणून आमचे नेहमी सहकार्य राहील. आम्ही कायम शाळेच्या ऋणात राहू अशी भावना व्यक्त करून सर्व माजी विद्यार्थ्यांनी विकास विद्यालय शाळेसोबतचा ऋणानुबंध जपण्याची ग्वाही दिली. Bureau report, RCN news.